नमस्कार, yash rasoi मध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी गोबी मटारची भाजी। चमचमीत स्वादिष्ट अशी ही भाजी लहानांपासून मोठ्यांना प्रत्येकालाच घरात तुमच्या आवडेल ही मी तुम्हाला खात्री देते. तर रेसिपी नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान फ्राय झाली, तडतडली की अर्धा चमचा जिरा घातलं. जिरं छान फ्राय झालं की हिंग आणि बारीक चिरून घेतलेला लसूण घातला. लसूण छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय केला. त्यानंतर चार उभ्या मिरच्या चिरून घातल्या. मिरच्या आपल्याला छान फ्राय होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर लसूण देखील आपला छान ब्राऊन झालेला आहे. आपण आता घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला पत्ताकोबी. मी पत्ताकोबी बारीक चिरून घेतला. त्यानंतर गरम पाण्यामध्ये मीठ घालून अर्धा तास भिजत घातला आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला कोबी आपण इथे फोडणीमध्ये घातला. त्यानंतर मी ते पाऊण वाटी matar घातले, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आणि छान मिक्स करून घेतलं. आता आपल्याला झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं छान असा पत्ताकोबी वाफून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटामध्ये छान असा पत्ताकोबी आपला वाफून झालेला आहे. आणखी एक दोन मिनटासाठी आपण पत्ताकोबी शिजत ठेवणार आहोत. तर दोन ते तीन मिनटामध्ये छान असा पत्ताकोबी आपला शिजलेला आहे. आपण आता घालणार आहोत हळद, धने पावडर, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. छान एकत्र करून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला पुन्हा हे झाकण ठेवून परतवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून आपण जेव्हा पत्ताकोबी वाफतो त्यावेळेस खूप छान वाफला जातो. तर आपली चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालूयात आणि सर्व करूया. तर चमचमीत स्वादिष्ट अशी पत्ताकोबीची आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. फ्रेश असे matar आता मार्केटमध्ये येत आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन चमचमीत छान छान रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील. भेटते तुम्हाला पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.